मंडळी, राज्यात आगामी निवडणुकांचं वारं जोरात वाहू लागलंय. राजकीय हालचालींना वेग आलाय. त्यातच राज्यातील आरक्षणासारख्या इतर ज्वलंत प्रश्नांमुळे सरकार आणि विरोधक अलर्ट मोडवर आहेत. मराठा आरक्षणावरून अनेक ओबीसी नेत्यांनी सरकारवर निशाणा साधला होता आणि याच मुद्द्यावरून सर्व ओबीसी नेत्यांना एकत्र आणण्याचं काम ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी केलं होतं. त्यावेळी त्यांनी राज्यातील सर्व पक्षीय ओबीसी नेते एकत्रित करून राज्यभरात ओबीसी एल्गार सभांचं आयोजन केलं होतं. तेव्हा कदाचित भुजबळांना भाजपाकडून ऑफर असू शकते अशी प्रतिक्रिया manoj jarange यांनी व्यक्त केली होती. तेव्हा भुजबळ भाजपमध्ये जाणार का असा प्रश्न पुढे आला होता. त्यातच आता आज गेले दोन महिने भुजबळ यांच्यावर सातत्यानं आरोप करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर अशी पोस्ट टाकली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा भुजबळांच्या भाजपा प्रवेशावर चर्चा रंगू लागल्याचं दिसून येत आहे. तर मग खरंच भुजबळ भाजपासोबत जाण्यासाठी इच्छुक आहेत का? भाजपाकडून अशी कुठली ऑफर भुजबळांना दिली आहे का? भाजप भुजबळांना राष्ट्रीय स्तरावरचा ओबीसी नेता म्हणून समोर आणू शकतं का? आणि जर भुजबळ भाजपमध्ये गेले तर भुजबळ आणि भाजप या दोघांसाठी ते फायद्याचं ठरेल की तोट्याचं? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या तीन महिन्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून jarange आणि भुजबळ एकमेकांना सातत्यानं भिडत असल्याचं सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं आहे. याच तीन महिन्याच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी भुजबळ यांनीही ओबीसी नेते सोबत घेऊन अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. मग या दरम्यान कधी भुजबळ मराठा विरोधी आहेत तर कधी भुजबळ मुख्यमंत्री होणार तर कधी भुजबळ भाजपामध्ये जाणार अशा चर्चा सातत्यानं होत होत्या. मध्ये मध्ये तर jarange सुद्धा भुजबळांच्या भाजप प्रवेशाबद्दल वक्तव्य केलं होतं. नंतर चंद्रशेखर बावनकुळेंसोबत इतर भाजप नेत्यांनी आणि स्वतः छगन भुजबळांनी सुद्धा या गोष्टीबद्दल व्यक्त होत भुजबळ भाजपामध्ये प्रवेश करणार नाहीत असं स्पष्ट केलं होतं. पण आता आज अंजली दमानिया यांच्या पोस्टवरून त्या चर्चा परत सुरू झाल्या आहेत. तर अंजली दमानिया यांनी भुजबळ भाजपाच्या वाटेवर, एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचार विरोधात जनहित याचिका करणारा भाजपा त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार, अशा भ्रष्ट माणसांना मोठं करणार, राजकारणासाठी कुठे फेडाल हे पाप असा सवाल या पोस्टद्वारे उपस्थित केला आहे. त्यात आता भाजपाचा प्रमुख मतदार ओबीसी असल्यामुळे छगन भुजबळांसारख्या ओबीसी नेत्याला आपल्याकडे घेऊन भाजप आपली ताकद वाढवू शकतो असं राजकीय विश्लेषकांकडून बोललं जात आहे. पण मग जर छगन भुजबळांना भाजपामध्ये घेतलं गेलं तर ही गोष्ट भाजपासाठी तोट्याची ठरू शकते का? भाजपाला याचे काय तोटे असू शकतात, त्याची कारणं नेमकी काय आहेत ते आपण आता बघूयात. तर बघा, भुजबळांना भाजपामध्ये घेतल्यास भाजपला तोटा होण्याचं पहिलं कारण आहे भुजबळांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप.
तर बघा, भुजबळ हे महाराष्ट्रातले मातब्बर नेते. आधी शिवसेना नंतर काँग्रेस असा राजकीय प्रवास असणाऱ्या छगन भुजबळांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांच्या साथीनं राष्ट्रवादीचं घड्याळ हातात बांधलं. पण तेव्हापासून आतापर्यंत छगन भुजबळांवर बरेच भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यातलाच सगळ्यात मोठा घोटाळ्याचा आरोप म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा. तब्बल आठशे पन्नास कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी भुजबळांना दोन हजार सोळा साली अटक झाली. तिथून पुढे जवळपास दोन वर्ष भुजबळ आर्थर रोड कारागृहात अटकेत होते. नंतर भुजबळ तुरुंगातून बाहेर आले आणि त्यांच्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता झाली खरी, पण एवढ्या मोठ्या भ्रष्टाचाराचा आरोप भुजबळांवर ज्या भाजपानं केला आणि त्यांना तुरुंगात टाकलं, तीच भाजपा भुजबळांना आपल्या पक्षात समाविष्ट करून घेईल का, हा आता प्रश्न आहे. त्यात आधीच काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील नेत्यांना आपल्याकडे घेतल्यामुळं विरोधकांकडून भाजपला टार्गेट केलं जात आहे. मग अशात जर भुजबळांना सुद्धा प्रवेश देऊन आपली राजकीय प्रतिष्ठा भाजपपणाला लावेल अशी शक्यता फारच कमी आहे. यानंतर भुजबळांना भाजपमध्ये घेतल्यास होऊ शकणारा दुसरा तोटा म्हणजे फडणवीसांशी होऊ शकणारी स्पर्धा. म्हणजे आता भाजपचं राजकारण हे पूर्वीपासूनच ओबीसी सेंट्रिक राहिलेलं आहे. आधी गोपीनाथ मुंडे यांनी ओबीसी समाजाला भाजपशी जोडण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यानंतर आता फडणवीस ओबीसी समाजासाठीचा आश्वासक चेहरा म्हणून समोर येण्यासाठी प्रयत्न करतायत. मागच्या चार महिन्यात याची प्रचिती वेळोवेळी आलेली आहे. वर्षभरापूर्वी फडणवीसांनी भाजपाचा डीएनए ओबीसींचा आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर मागे एकदा जो ओबीसी की बात करेगा वही देश पर राज करेगा असं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. शिवाय सध्या मराठा आरक्षणावरून राज्यातील ओबीसी समाज नाराज असताना सुद्धा त्यांनी ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू देणार नाही असं आश्वासन देऊन ओबीसींना दिलासा देण्याचा प्रयत्न केला होता. त्याचबरोबर त्यांनी गोपीचंद पडळकर, चंद्रशेखर बावनकुळे अशा ओबीसी नेत्यांना आपल्यासोबत ठेवत त्यांची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न केला आहे. मग अशातच जर भुजबळांना भाजपमध्ये घेतलं तर राज्यातील भाजपच्या ओबीसी प्रतिमेला अजूनच स्ट्रॉंग बनवता येईल, पण यासोबतच फडणवीसांची पक्षातील ताकद यामुळे कमी होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात येतोय. अर्थात एका म्यानात दोन तलवारी बसत नाहीत, त्याला अनुसरून फडणवीसच भुजबळांच्या भाजप प्रवेशाला विरोध करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता भाजपचा तोटा होण्यामागचं तिसरं कारण ठरू शकतं ते म्हणजे यामुळे भाजपाचे एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाशी मतभेद होऊ शकतात. कारण एकनाथ शिंदे यांनी जरांगेंची आरक्षणाची मागणी मान्य केल्यामुळे त्यांची राज्यात मराठा मुख्यमंत्री अशी इमेज निर्माण होऊ लागली आहे. याच निर्णयाला भुजबळ प्रखर विरोध करत आहेत. त्यातच शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी भुजबळांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. त्यामुळे आता सत्तेत असणाऱ्या आमदारांकडूनच भुजबळांना विरोध होत असताना त्यांना आपल्या पक्षात घेतलं तर भाजपाला शिंदे गटाच्या रोषाला सामोरं जाऊ लागू शकतं. शिवाय आपल्याच पक्षातल्या एवढ्या मोठ्या नेत्याला फोडलं यावरून अजित पवार गटाचा सुद्धा भाजपाला जोरात विरोध होऊ शकतो.
त्यामुळे भाजपा भुजबळांना आपल्याकडे घेईल असं वाटत नाही. त्यानंतर आता भाजपाला तोटा होऊ शकतो असं चौथं कारण म्हणजे मराठा समाजात असणारा भुजबळांविरोधातला रोष. म्हणजे मनोज जरांगेंनी जेव्हापासून मराठा आरक्षणाची मागणी चालू केली आहे त्यानंतर भुजबळांनी मनोज जरांगेंच्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीला सातत्यानं विरोध दर्शवला आहे. भुजबळांनी महाराष्ट्रभरात घेतलेल्या एल्गार सभांमधून मराठा आरक्षणावर जोरदार हल्ला चढवला होता. त्यामुळेच एकंदरीत सध्या महाराष्ट्रातील मराठा समाजात भुजबळांविषयी संतप्त भूमिका असल्याचं दिसून येत आहे. त्यात मनोज जरांगेंनी सुद्धा आपल्या आंदोलनाच्या काळात फडणवीसांवर सातत्यानं आघात केले होते. त्यामुळे सरकारने आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्यानंतर मराठा समाजातून भाजपबद्दलचा कमी होऊ लागलेला राग भुजबळांना प्रवेश दिल्यास पुन्हा एकदा उफाळून येऊ शकतो अशी शक्यता आहे. त्यामुळे भाजप भुजबळांना आपल्याकडे घेण्याची रिस्क घेईल असं सध्या तरी वाटत नाही. आजच्या अंजली दमानिया यांच्या पोस्टवर स्वतः छगन भुजबळ यांनी आपण भाजपामध्ये जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. तर अंजली दमानिया आमच्या पक्षाचा निर्णय घेत नाहीत अशा खोचक शब्दात प्रत्युत्तर देत देवेंद्र फडणवीसांनी दमानिया यांचा दावा खोडून काढलाय. शिवाय भुजबळ कधीही भाजपामध्ये येणार नाहीत, भाजपाकडून त्यांना कोणती ऑफर नाही असं स्पष्टीकरण देखील महाराष्ट्र भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. पण गेल्या दोन वर्षातल्या घडामोडी पाहता महाराष्ट्राचं राजकारण कधी कोणत्या दिशेला वळण घेईल हे सांगणं कठीण झालंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? छगन भुजबळ भाजपामध्ये जातील असा दमानिया यांचा दावा खरा असेल का? भाजपा खरंच भुजबळांना पक्षप्रवेशाची ऑफर देतंय का? भुजबळ भाजपामध्ये गेल्यास भुजबळ आणि भाजपा दोघांना सुद्धा नक्की काय फायदा आणि तोटा होऊ शकतो याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.